नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण म्हणजे आपण ताटावरचे रुमाल बनवून ही साडी माझ्याकडे उरलेली होती. तर इथं बघा मी 30 इंचावरती वरती निशाण करून घेतला आहे. इथं आपण बघा 1.5 मीटर घ्यायचं आहे. आपण इथं 1.5 ते 1.25 मीटर तुम्ही घेऊ शकता. जर कमी घेतलं तर थोड्याशा प्लेट्स कमी पडतील, जास्त घेतलं तर प्लेट्स थोड्या चांगल्या पडतील. तर या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, इथं अगोदर मी साडी अशी कट करून घेतली आहे. आता आपण काय करतो, हा इकडचा काठ आहेत ना, इथून आपल्याला 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. अगोदर उंचीमध्ये मी कट करून घेतला आहे. तुम्ही असं डायरेक्ट जरी कट केलं तरी चालेल. बघा आता इथं आता या काठापासून आपल्याला 10 इंचावरती इथं बघा मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंगपासून आपल्याला हे दाखवते बघा, थोडंसं पुढे घेऊन तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हतं म्हणून इथं 10 इंचावरती मार्किंग करून घेतले आहे. आता या टोकापर्यंत आपल्याला 30 इंचाचा टोक आहेत ना तिथपर्यंत बघा अशा पद्धतीने आपल्याला तिरकस कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतला आहे. आता आपण काय करायचं आहे, इथं 5-5 इंचाचा मोजून प्लेट टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीने प्लेट टाकायचं आहे. वरती आपण व्यवस्थित सारखं करत चालतं आहे. तुम्हाला दाखवते इथं बघा अशा व्यवस्थित प्लेट करून घ्यायचं आहे. नंतर या प्लेट सर्व उचलायच्या, वरती धरायच्या बघा एकदम बरोबर वरच्या टोकापर्यंत न्यायच्या आपल्याला अशा पद्धतीने. नाही तुम्हाला नाही तसं जर नाही जमत अशा पद्धतीने करायचे आहेत बघा. वरतून पकडायच्या व्यवस्थित, खाली न पकडता अशा पद्धतीने बघा. तुम्ही डायरेक्ट याच्यावरती पिनअप वगैरे किंवा इस्त्री करून घेऊ शकता. आणि शेवटचं बघा टोक आहेत ना अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता ही साडी माझ्या आहे ती थोडीशी जुनी आहेत म्हणून याच्यावर पाय वगैरे मी ठेवला होता ना, तुम्ही कमेंट वगैरे करशाल परत. तर ही साडी मी लावून दुसरी साडी शिवणार आहेत मी, पण जस्ट तुम्हाला एक आयडिया दाखवली कशी बनवायची गुढीची साडी.
हे थोडंसं आपण अर्धा इंच सोडून दिलं आहे, इथं आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथं आता आपण काय करायचं आहे, सरळ प्लेट एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे, वरती शिलाई मारून घ्यायची आहे डबल. एक्स्ट्राचं कापड आहे थोडंसं बघा खालती वरती झालं ते कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आजच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण एका साईडने आपलं धागे दोरे निघतात म्हणून तिथं फोल्ड करून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा आपण आता शिलाई मारून घेतली आहे. आता आपण काय करायचं आहे, 2 काट कट करून घ्यायचे आहे, 5 इंच लांब आणि 5 इंच रुंदीचे, एक 5 इंच रुंदीचा आणि 6 इंच लांबीचा असा 2 काट आपल्याला एक थोडासा मोठा कट करून घ्यायचा आहे आणि एक छोटा, या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचा आहे. बघा इथं बघा अशा पद्धतीने ठेवायचा. एक शिलाई मारून घेतली आहे, याच्यावरती एक दाबटीप पण देऊन घेतली आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते त्याची. आता इथं आपण दोरी पण लावून घेऊ. दोरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता, लांब छोटी मोठी. इथं बघा मी गोल्डन कलरची घेतली आहे. दोन्ही पण साईडने बघा दोरी आपण लावून घेतली आहेत. दोरी व्यवस्थित मध्यभागी ठेवायच्या. दुसरा काठ आहे तो बघा अशा पद्धतीने उलटा ठेवायचा. इथं बघा काठ उलटा ठेवला आहे. आता आपण तिन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. एक साईड ओपन ठेवायची आहे. तर बघा ओपन जिथून ओपन आहे तिथून पलटी करून घ्यायची आहे, व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्यायचे. थोडंसं बघा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतला आहेत ना, ते व्यवस्थित फोल्ड करायचं. आणि याला बघा चारी पण साईडने आपण एक शिलाई देऊन घ्यायची आहे. या ठिकाणी बघा आपण चारी पण साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. आता थोडेसे आपण काठाचे ज्याला बघा हे करून घेऊ, 2 चौकोन कट करून घ्यायचे आहे. तर खूप सोपी पद्धत आहे बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर गुढीची साडी नक्की सांगा. बघा नवीन काठपदर साडीपासून मी तुम्हाला साडी गुढीची शिवून तयार करून देईल.
बघा अशा पद्धतीने आपली गुढीची साडी तयार झाली आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर थोडंसं प्रेस वगैरे पण करून घ्यायचं, म्हणजे आपल्या प्लेट्स वगैरे आहेत एकदम व्यवस्थित दिसतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद सर्वांना.